Another thing I have taken from him, कारण मी पण माझं घर आहे ते थोड्या थोड्या वेळाने असं ते बदलत असतं सगळं. काही काही म्हणजे असं नाही बदलू शकत इकडे, पण माझं फर्निचर असं ठेवलंय की मी कंटाळा आला की मग त्या दिशेलाच्या ऐवजी त्या दिशेला, मग त्या दिशेला, असं ते फिरत असतं माझं फर्निचर.
<laughs>
कारण ही वन्स अगेन
मला वाटतं बरंचसं फर्निचर तुमचं फोल्डिंगचं होतं ते, डायनिंग टेबल काय आहे, पलंग, त्यामुळे मग पुन्हा जागा रिकामी व्हायची.
बऱ्यापैकी हो. मॉड्युलर.
<laughs>
तर त्या ह्यानी ते विचार केलेला आहे की किती आपल्याला लोक असणार आहेत किंवा आपल्याला लोकांना बोलवायचं आहे, तर त्यांच्याबरोबर जर आपल्याला सहवास ठेवायचा तर त्याच्यासाठी जागा लागणार.
हा.
मग ते सगळं त्याचा विचार छान एकदम केलेला होता आणि it was avant-garde.
<laughs>
So आत्ता पण 2025 मध्ये असतात लोकांकडे फोल्डिंग डायनिंग टेबल, पण ही जे त्यांचाच स्वतःचा पलंग असा फोल्ड होऊन बाहेर यायचा आणि तो एकदम सुंदर होता.
हो हो.
असे अजूनही एवढ्याशा छान त्याच्या क्वालिटीच्या गोष्टी इकडे मिळत नाहीत अजून ज्या.
<laughs> <laughs> मग तुमचं काय पोपटाच्या आठवणी आहे का ग तुला काही? पोपट होता तो.
आजीचे ते दोघंही सोन्या आणि मोन्या,
<laughs>
<chuckles> ते दोघंही आजीचे फेवरेट होते आणि आजीच्या ह्याच्यात एकदम सगळं आजीचं ऐकायचे. पण हो, अण्णांबरोबर पण I guess
हा, कारण अण्णा हा सोन्याला खाऊ घालायची ते माहिती आहे मला.
सोन्या.
<laughs> ते बघितलं.
हा, आणि सोन्या कधी कधी त्याच्याबरोबर बसून ते ऐकायचा किंवा कधी कधी काही काही तानांना त्याला हे द्यायचा असं मला आठवत आहे.
दाद दाद दाद.
दाद द्यायचा, हो, दाद द्यायचा.
<laughs>
म्हणजे एवढं नाही आठवत मला, ताईला बहुतेक आठवलं जास्त.
हा. <chuckles> वा, छान मजा आली.
आणि
हा, बोल बोल.
एक अजून तर आम्ही जेवायला बसलो की आम्ही प्रार्थना म्हणायची सगळ्यांनी एकत्र, आणि आम्ही ओम सहनाववतु म्हणायचो.
हा.
आणि ते झाल्यानंतर अण्णा काहीतरी त्यांची एक मनातल्या मनात प्रार्थना म्हणायचे आणि बराच वेळ असे ते डोळे बंद करून त्यांचं असं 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 सगळं चालू असायचं, एकदम असं प्रार्थना मनापासून असायची ती.
<laughs>
आणि ते मी त्यांना सारखी विचारायचे, अण्णा तुम्ही काय म्हणताय, मला पाहिजे, मला पण ऐकायचे. ते कधीच सांगितले नाही त्यांनी सिक्रेट मला. <laughs> So I was always very curious. मी त्यांना विचारायचे, पण तुम्ही नक्की काय म्हणालात, मग तुम्ही असं का केलं, मग तसं का डोळे डोळे डोकं हलवलं?
हा. <laughs>
ते काही सांगितलं नाही त्यांनी मला.
म्हणजे आजोबा म्हणून एक प्रचंड आदर्श होते तुमच्या समोर ते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
<laughs>
त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून ऑफकोर्स आम्ही शिकलोय. एक म्हणजे डेडिकेशन.
Hard work.
शिस्त शिकले का नाही?
I think हो, म्हणजे लहान असताना जरा वेळ लागला, पण आता नक्कीच.
<laughs> ते संस्कार राहतात ना शिस्तीचे, ते तेव्हा जरी नसले झाले तरी आता उफाळतील.
नक्कीच.
<laughs>
नक्कीच, नक्कीच. शिस्त, कर्तव्य, नेहमी जे बरोबर आहे त्याच्याबरोबर उभं राहणं, जरीही ते कठीण असेल, जरीही ते त्यावेळेला ते कठीण असेल आणि आपण एकटं असं असू, तरी जे बरोबर आहे त्याच्याबरोबरच राहणं, क्लेनलीनेस म्हणजे स्वच्छता, आणि ते त्यांचं जे क्रीज नसली पाहिजे कशावरती, ते त्या गोष्टी.
<laughs> हो.
तर बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकल्या. आणि या सगळ्यामध्ये आपण नेहमी आपलं काय हास्य आणि सुख शोधायचं, आणि ते that is I think important.
<laughs>
आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे कोणी मी हा, तर मी जेव्हा थोडेसे मोठे झाल्यानंतर मग मी कॉलेजमधून वगैरे किंवा एकटी जेव्हा जाऊ शकायचे तेव्हा मग त्यांच्याकडे गेले की आजीला खूप मासे आवडायचे, तर मी मासे तिच्यासाठी ऑर्डर करायचे किंवा घेऊन यायचे, किंवा मग ह्याचे प्रकाशचे साबुदाणा वडा
<laughs> <laughs>
आणि कोथिंबीर वडी, ते त्यांना खूप आवडायचं, ते घेऊन वगैरे यायचं. आणि मग शिवाजी पार्कला मे बी एकत्र चालत चक्कर मारायची. सो एक चक्कर मारायला शिवाजी पार्कला जर 7 मिनिटं लागत असेल तर अण्णांबरोबर ती ऍटलिस्ट 15 ते 20 मिनिटं लागायची, कारण आम्ही चालतोय आणि मग कुणीतरी येणार, मग त्यांच्याशी बोलणार आणि ते शांतपणे त्यांच्याशी नीट बोलणार, विचारणार त्यांना एकदम हसून, मग पुढे जाणार.
हां.
ते जेव्हा जो माणूस त्यांना ज्यांनी थांबवलंय त्या माणसाचं मन भरलं आणि तो निघाला की मग अण्णा पुढे निघायचे. ते असंच नेहमी असे थांबत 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 सगळ्यांची.
<laughs>
तर ही गोष्ट आहे की त्यांना अजिबात असं हे नव्हतं की मी कोण आहे. म्हणूनच मला माझं असं मत आहे की म्हणूनच मला लहानपणी माहितीच नव्हतं की माझे आजोबा एवढे फेमस आहेत, कारण he was so normal की त्यांना खरंच कोणी त्यांच्याबद्दल किती लोकांना त्यांचा आदर आहे हे दिसायचं, पण ते प्रत्येक माणसाला ज्यांना त्यांच्याशी बोलायचंय त्यांच्याशी थांबून ते बोलायचे.
<laughs>
त्यांना काय त्यांच्या काही प्रॉब्लेम असेल तर ते विचार करायचे, त्यांना ते सॉल्व्ह करू शकतात का, आणि करू शकत असतील तर त्यांनी नक्की मदत करायचे. म्हणून जसं म्हटलं, आमच्याकडे खूप पाहुणे ओळखीचे आणि अनोळखी ते भरपूर असायचे, आणि बऱ्याच वेळेला लोकांना माहिती होतं सुधीर फडके कुठे राहतात, आणि त्यामुळे लोक असेच यायचे त्यांना, मी इकडनं लांबून आलोय तुम्हाला भेटायला, आणि ते आतमध्ये काहीही असेल तरी ते आतमध्ये बोलवायचे, त्यांना चहा द्यायचे, पाणी द्यायचे, गप्पा मारायचे आणि मग पुढचं.
<laughs>
आणि 12 शंकर निवासला जर तुम्ही गेला असाल, तुम्ही बघितलं असाल, सगळ्यांची नावं इंग्रजीत आहेत. सुधीर फडके हे एकच नाव मराठी देवनागरीमध्ये लिहिलेलं आहे.
<laughs> <laughs> हां.
हा uniqueness, to be who you are, जे आहात तुम्ही तसं त्याला तुम्ही ट्रेंडसाठी बदलण्याची गरज नाहीये आणि तुम्ही जे आहात त्याच्याशी तुम्ही प्राऊडली तिकडे उभं राहणं.
<laughs> हां.
तर बऱ्याच गोष्टी शिकलो.
<chuckles> वाह! <chuckles> हो.
बोलू का जरा? प्रज्ञा, तुला एक गोष्ट गंमत सांगू का लहानपणीची?
हो.
तू जशी लहान होती तसे मी पण लहानपणी जायचे ना तिकडे केव्हा तरी. तर एकदा आम्ही, मला आता नक्की आठवत नाही, आम्ही सगळेजण घरचे म्हणजे आई वडील बहीण भाऊ सगळेजण आम्ही दादरला आलेलो होतो. किती राहिलो काय कारण वगैरे आठवत नाही मला. पण एकदा असं झालं की पाहुणा नाही, बाहेरचं कोणी नाही, इतर कोणी नाही, फक्त फडके मंडळी होती जेवायला. म्हणजे ते तिघ जण आणि आम्ही चौघ, 6 जण असे. तर काकांना इतकी गंमत वाटली, इतकी मजा वाटली होती. आणि अरे आज नवल घडलं, हे बघा हे बघा, आपल्या घरात फक्त फडके मंडळी जेवतायत असं.
<laughs>
<laughs>
ललिता, आजचा दिवस लक्षात ठेव, आज आपल्याकडे फक्त फडके मंडळी आहेत जेवायला, असं म्हणून ते वाक्य पूर्ण होत नाही आणि ती वाढायला येत होती, ते आणणं होत नाही, तेवढ्यात बेल वाजली.
<chuckles>
<laughs>
<laughs>
लगेच लागली मावशी म्हणे, अण्णा थांबा जरा, बोलू नका, मी आधी दार उघडून येते, कोण आहे बघते. आणि मग असंच कोणीतरी एक पाहुणा होता, अरे या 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 या, पानं वाढणंच सुरू आहे, या जेवायला या.
<laughs>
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 आजीने आज जाऊन असं केलं.
<laughs>
<laughs>
<chuckles>
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली असंच असायचं.
हा, असं व्हायचं तेच.
<chuckles>
<laughs>
आणि आणि सुंदर होतं हे ना. म्हणजे आता मला आठवतंय की आजीला केवढं काम पडलं असेल नक्कीच.
हा तेच. हो
आता मोठं झाल्यावर मला कळतं. पण ते किती सुंदर होतं.
कळतं, हो ना.
सगळ्यांना जे येतील ते सगळ्यांना म्हणायचं, या जेवायला या, या चहा प्या, या.
<laughs>
किती छान आहे ना. आणि आता आपण जेव्हा त्यांचं पुस्तक वाचतो किंवा त्यांचं हा आलेला सिनेमा बघतो, त्याच्यावरून कळतं की त्याचं किती त्यांना इम्पॉर्टन्स होता या गोष्टीचा.
हो हो अगदी. सगळ्यांचं.
त्यांना नक्की त्याची आता सर्वात फेमस इंग्रजीचा शब्द आत्ताचा empathy.
हो. <chuckles>
So he was very empathetic to everybody to know what is required at that time.
सागरमाळचं घर बांधलं होतं ना, ऐकून माहिती असेल ना, मोहन काका जिथे राहत होता. तू होती का, तुला आठवतंय की नाही माहिती नाही, नसेल आठवण.
हा, हो हो. नाही.
तर ते घर बांधलं तेव्हा काका एकदा दोनदा काहीतरी मध्ये येऊन गेले असेल, कारण मी नागपूरला होते तेव्हा इतकं नाही माहिती मला. पण ते सगळं झालं आणि बरेच दिवस मध्यंतरी काकांचं येणं नाही झालं परत तिथे. येऊन गेले असतील मध्ये काय 2-4 महिने गेले माहित नाही.
हम्म.
आणि नंतर एकदा पुन्हा आले होते आणि ते सागरमाळचा जो एरिया होता घराचा, त्या कॉलनीत शिरले आणि त्यांना आपलं घर कुठून कुठे आहे कसं आहे माहितीच नाही. <chuckles> सापडे ना रिक्षा फिरवली तरी, इकडून फिरतायत तिकडून फिरतायत तरी लक्षात नाही आलं. मग एक माणूस कोणीतरी होता, तर त्याला विचारलं, एक मिनिट थांबता का जरा, मला अमुक अमुक हे नंबर, सुधीर फडक्यांचं घर कुठे आहे सांगाल का जरा. तर त्या माणसाने बघितलं आपण कुणाशी बोलतोय, अरे हे तर सुधीर फडकेच आहे. <chuckles>
<laughs>
बाबूजी तुम्ही? अरे हो म्हणे, मीच आहे, पण मला माझं घरच सापडत नाहीये म्हणे.
<laughs>
मग त्यांनी बिचाऱ्यांनी सोबत घेऊन, नाही बसा बसा म्हणे, रिक्षात बसा, त्याला घेऊन <chuckles> अशी गंमत
<laughs>
नाही, पण मोठ्या माणसांविषयी त्यांना प्रचंड रिस्पेक्ट होता. मला वाटते तू एक तुझी आठवण सांग, ते कार्यक्रमाला बोलावलं होतं, आई वडील आले होते.
माहिती असेल. <clears throat> कोल्हापूरला जेव्हा कार्यक्रम व्हायचा ना गीत रामायणाचा, तर प्रायव्हेट हायस्कूल किंवा खासबाग मैदान म्हणून आहे त्याचे असा काहीतरी कार्यक्रम व्हायचा, भला मोठं प्रांगण होतं.
हं, हं.
आणि काका घरून आधी जायचे आणि आम्ही सगळेजण नंतर जायचो थोडा वेळ. तर एकदा दोनदा मी असं बघितलं की भरपूर श्रोते जमलेले आहेत, कार्यक्रमाची वेळ होते, ते वाद्य लावणं वगैरे त्यांचं सगळं सुरू आहे आणि त्यांचं लक्ष आपलं दाराकडे. 2 मिनिटं झाली की ते आपले सारखे दाराकडे बघायचे. कोणीतरी त्यांना विचारलं, बाबूजी तुम्ही सारखे तिकडे का बघताय? <chuckles> त्यांनी सांगितलं, अरे माझे दादा वहिनी येणार आहेत म्हणे.
<laughs>
आ.
ते हां, कारण आम्हाला कसं, आणि तेव्हा काय बस, रिक्षा, गाड्या हे काही नव्हतं, चालतच जायचं. तर त्यावेळेला असं घरातलं सगळं आवरून आई, आम्ही, वडील, हे असं वगैरे सगळे जाताना थोडासा उशीर व्हायचा, 5-7 मिनिटं वगैरे. तर तेवढं येईपर्यंत की जरी तो कार्यक्रम घड्याळ पुढे जात आहे, बरोबर होत आहे, तरी सुद्धा एक 2-3 मिनिटं जी मध्ये लागायची, तेवढ्या वेळात आई दादा तिथे, आम्ही दादा म्हणायचो वडिलांना, आई दादा आम्ही बहीण भावंड असे आलो की पटकन ते स्टेजवरनं उठायचे, सगळ्या मंडळींना पार करून येऊन आई दादांना नमस्कार करायचे आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करायची.
<laughs>
गर्दी कितीही असले तरी हे त्यांनी रिवाज सोडले नाहीत कधी.
<chuckles>
तर त्यांचं अतिशय प्रेम होतं म्हणजे.
सुंदर स्टोरी आहे. सुंदर आहे.
प्रेम प्रेम त्यांच्याकडून शिकावं. सगळ्या भावंडांवर अतिशय प्रेम केलं त्यांनी, म्हणजे कुटुंबवत्सल ज्याला म्हणतात तसे ते होते सगळ्यांवर.
हो.
म्हणजे केवळ आपला मुलगा आपलं हे असं त्यांनी केलं नाही, सगळ्यांवर ते प्रेम करायचे जेवढे काही हे होते. मला मोठं आश्चर्य वाटायचं <chuckles> त्यांच्या त्या स्वभावाचं.
नाही, बरोबर आहे हे तुमचं एकदम. आता तुम्ही म्हणताय त्यामुळे मला ते क्लिक होतोय. बरोबर आहे. त्याचं सगळ्यांवरती इक्वल किंवा खूप खूप प्रेम होतं त्यांच्याकडे असं द्यायला आणि ते अजिबात त्याच्यासाठी असे पाठी माझं तुझं ॲक्चुअली सगळ्यामध्येच त्यांच्या फक्त माझं तुझं असं काही नव्हतंच ते.
नव्हते.
म्हणूनच तेच ते सेमच गोष्ट जेवायला या, चहा हे घ्या किंवा काही किंवा तुम्हाला वेळ देणं, सगळं जे काय आहे त्यांच्याकडे जे होतं द्यायला तयार असायचे.
<laughs> नाही, त्यांनी गरिबी स्वतः खूप भोगलेली आहे आणि त्यामुळे त्यांना परिस्थितीची जाणीव होती. त्यामुळे कोणाला ते लहान मोठं समजायचे नाही परिस्थिती अनुसार.
बरोबर आहे.
आपण श्रीमंत आहोत, बाकीच्यांना असं कधी त्यांनी केलं नाही, कारण गरिबीतून ते गेले असल्यामुळे हा ते फार सगळ्यांचा आदर करायचे, त्या व्यक्तीचा आदर करायचे.
नाही, अजिबात नाही.
एकदम बरोबर आहे. आणि ह्या पॉइंटवरती की गरीब आणि श्रीमंत, माझ्या मते त्यांच्याकडे अशी ती कॉन्सेप्टच नव्हती की तुम्ही असं जर म्हणालात की तुम्ही श्रीमंत आहात, मला असं वाटतच नाही त्यांना कधी असं वाटलं होतं किंवा त्यांनी अशा काही गोष्टी केल्या, आता आपण श्रीमंत होत, आपण असं काहीतरी करूया, घेऊया, असं काही नव्हतंच. आणि तेच त्यांचं जे व्यक्तिमत्व किंवा ते त्यांचे जे संस्कार आहेत तेच पुढे माझ्या बाबांकडे पण आहेत आणि सगळे. सो असे it's nothing to do with किती तुमच्याकडे पैसे आहेत, it's about किती तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही शेअर सगळ्यांकडे बरोबर करू शकता का.
हो, श्रीमंतीपेक्षा माणुसकीला जास्ती महत्व दिलं त्यांनी. <laughs>
बरोबर, बरोबर आहे. आणि ते पण असं नाही की डिसाईड करून की आता मी माणूस केला, it was innate, it was
natural form मध्ये.
हो. आणि ह्या गोष्टी शिकवून येत पण नाही,
एक्झॅक्टली.
<laughs>
स्वतःच्या मनातून आल्या तरच, नाही तर शिकवून नाही येत. आता त्यांच्याकडे बघून आम्ही तसं शिकून वागू म्हटलं तर आम्हाला जमणार नाही, ते स्वतःहूनच यावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते कुठेतरी असतं लहान असताना.
एवढी एवढी स्वच्छतेची आवड असलेल्या गृहस्थांनी, आमच्या घराशेजारी नागपूरला एक जण आजोबा म्हातारे होते आणि त्यांना इच्छा होती, आता त्यांचे मरण अखेरचे दिवस जवळ आले होते आणि त्यांना इच्छा होती की एकदा मरणापूर्वी यांचं गाणं 4 ओळी 2 ओळी का होईना ऐकावं आणि मग मरावं. आणि ते बायचान्स काका आमच्याकडे आले होते, तर ते शेजारचे गृहस्थ यांचे मित्र होते, ते आले. त्यांनी मला विचारलं, वहिनी यांना का तुमच्या काकांना विचारू का माझ्या? म्हटलं मला माहिती नाही, तुम्ही त्यांना विचारा, ते जसं उत्तर देतील तसं मी मध्ये नाही पडणार म्हटलं. तर ठीक आहे म्हणाले. आणि त्यांनी विचारलं की बाबूजी असं असं आहे, माझे वडील अगदी मरणासन्न अवस्थेत आहेत आणि त्यांना तुमच्या 2 ओळी ऐकायची इच्छा आहे, याल का? तर त्यांचे वडील लवकर गेले होते ना, त्यामुळे त्यांना वडिलांच्या बद्दल कोणी काही असं म्हणतंय त्याचं खूप अप्रूप असायचं. आणि ते स्वच्छता, अस्वच्छता, आजारपण, हायजीन ह्यातला कसला पण विचार न करता 4-8 फुटाचं अंतर होतं आमच्या आणि त्यांच्या घरात, तेवढं गेले पटकन आणि तिथे जाऊन त्यांच्या बिछाण्यावर बसले त्या आजोबांच्या, त्यांना 4 ओळी गाऊन दाखवल्या, घरी आले आणि ते गृहस्थ 8 दिवसात गेले. पण इतकी त्यांना म्हणजे की आपल्याला वडील नाही आहेत बा आणि कोणीतरी आपल्या वडिलांविषयी एवढं मागतंय, तर त्यांनी कुठलाही विचार न करता एका मिनिटात हो म्हणून सांगितलं. फार आश्चर्य वाटलं आम्हाला सगळ्यांना. आणि एवढे तसे चादर झटक, हे जर 100दा हात धु, 4 वेळेला भांडी धु, असं करणारे आणि अशा अवस्थेतल्या माणसाजवळ जाऊन बसले आणि गायले. सगळ्यांना तो कॉलनीमध्ये आमच्या इतकं कौतुक वाटलं की काय हा माणूस असं. <laughs>
बरोबर आहे एकदम.
हं.
पण पण त्यांची स्वच्छता जी होती, ती दुसऱ्यांच्यासाठी हे नव्हती.
नाही, स्वतःपुरती.
म्हणजे मी स्वतः स्वच्छ राहिलं पाहिजे, मी स्वतः असं राहिलं पाहिजे.
हो. अगदी.
हे त्यांचे
हो, हो. हो ना, आदर्श होती.
काय होतं, शिक्षण जे त्यांचं होतं, त्यांचं आधीपासूनच त्याच्याबद्दल होतं, की कुणीतरी दुसऱ्यांनी जर नाही केलं तर ते म्हणजे आता ऑफकोर्स लहान असताना आम्ही झोपेतनं उठलो आणि आम्ही पांघरुणाची घडी नाही केली, तर ते ओरडा नाही बसलाय मला.
हं. हो. नाही बोलणार. हो. <chuckles>
मग त्यांनी स्वतः करून ते ठेवून द्यायचे, की
हो. हो, दाखवायचे तुम्हाला.
हां, हां. ते सांगायचे, "हे बघा, हे असं करून इकडे ठेवायचं शांत" आणि ते एकदम नीट करून ठेवायचे. कारण का ते त्यांना बघायला माझं असं मत आहे, की ही जे स्वच्छता आणि ही क्लीनलीनेस आणि सगळं नीटनेटकं ठेवलेल्या गोष्ट आहे, त्यांना ते बघूनच बरं वाटायचं.
हो. हं. जायचं. हो, हो.
त्यामुळे ते करायचे त्याच्यासाठी. असं नसायचं, की तुम्ही करत नाहीयेत, अरे बापरे!
नाही.
किती घाण. असं कधीही त्यांनी कोणाला हे करायला.
<chuckles> हो. तुम्हाला रागवायचं नाही, आपण करून दाखवायचं. <chuckles>
<chuckles>
हां.
पण शिक्षण याच्यातूनच मिळतं ना.
एक्झॅक्टली.
शिक्षण याच्यातूनच मिळतं.
बरोबर आहे. एकदम.
खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. <chuckles>
<laughs>
मला खूप छान वाटलं. Thank you so much की तुम्ही याचा विचार केला, कारण मलाच असं म्हणजे आपल्याला आठवणी असतात.
हो. हं. हो.
पण जेव्हा आपण बसून ते सुरुवात करतो आठवायला, त्यांनी जे मजा ॲक्चुअली ना आपण बसून जे असा विचार करते, आता हे आपण बसून करायचं आहे.
अगदी, अगदी. हो, हो. मोकळेपणा आणि हो.
तर कुठेतरी जे आपल्या आता एकदम घाईघाईच्या जीवनामध्ये असं वाटतं, की आता नको.
अगदी. हं.
कारण आपल्याला माहीत नसतं कुठेतरी आपले ते जे आठवणी कुठे घेऊन जातील आपल्याला.
<chuckles> हो. हो ना, हो ना.
इमोशनली पण ना.
हो, बरोबर, बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला बाकीच्या गोष्टी रॅशनली करायच्या आहेत, तेव्हा असं वाटतं, की आता नको एक मिनिट. पण हा तुमचा मेसेज काल आल्यानंतर मी म्हटलं उद्या आपण ह्याच्यासाठी वेळ ठेवूया आणि करूया.
हो.
So thank you so much for pushing me to do that, कारण it's such a wonderful thing.
हं.
<chuckles>
म्हणजे आता इतक्या इतक्या वेळ असं माझा फक्त मी हसतीये, ते नॅचरली येतं आणि मला आता तिकडे दुखायला लागलं, की एवढा वेळ मी हसतच.
हो, हो. <laughs>
<laughs>
<chuckles> तशी कोल्हापूरला आम्ही होतो आणि माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे. माझे वडील वारले त्याच्यानंतर एखाद्या वर्षभरातली गोष्ट आहे. मोहन काका कोल्हापूरहून पुण्याला बसने चाललेला होता आणि पावसाळ्याचे दिवस होते.
हं, हं.
आणि काकांच्या हा माझा मार्ग एकला या सिनेमाला राष्ट्रपती पारितोषिक मिळालं होतं. तर आता ही गोष्ट वहिनींपर्यंत कशी पोहोचवायची, म्हणजे माझ्या आईपर्यंत कशी, कारण पुण्याला आणि मुंबईला कसे तुम्हाला लोकांचे सगळ्यांचे फोनवरून बोलणी व्हायची, कोल्हापूरला काही फोन नव्हते. तर वहिनींना कसं सांगायचं, तर त्यांनी तार पाठवली.
अच्छा.
की आपल्या चित्रपटाला राष्ट्रपती पारितोषिक मिळालेलं आहे आणि ते असं पारितोषिक देताना आणि हे करताना मला वाटते राधाकृष्णन त्यावेळेला, हो ना, हां, ते होते.
हो, हो.
तर त्यांच्या हस्ते स्वीकारताना त्यांनी फोटो पाठवला. आणि इकडे गंमत अशी झाली की मोहन मामा काका तुमचा बसमध्ये बसलेला, पाऊस होता, नुकतेच एखाद दीड वर्षापूर्वी वडील वारलेले आणि घरी आईला आणि ऍक्सिडेंटच्या ह्याच्या बातम्या येतच असतात, ते ऐकताना ती तारवाला आला म्हटल्यानंतर इतकी धडकी भरली की बाप रे, आता कुठली कोणाची काय बातमी ऐकायला मिळणार आहे.
आई गं.
तिने असे थरथरत्या हाताने तार घेतली आणि आम्हाला बहीण भावंडांना उठवलं की अरे बघा, सुधीर काकांची तार आली आहे, भाऊजींची तार आली आहे. आम्ही पण सगळेजण घाबरलो, लहान होतो. मग शेवटी वरती घर मालक राहत होते आणि आम्ही खाली राहत होतो. मग माझ्या अनंता काकांनी त्यांना जाऊन उठवलं की काका जरासं उठता का, आमच्याकडे एक तार आली आहे. <laughs> आणि आता हसू येते सगळं, पण तेव्हा फटारली होती नुसती.
<laughs>
काकांची म्हणजे आमच्याकडे ना एक तार आली आणि आईला काही हिंमत होत नाही वाचून बघायची, जरा खाली याल का? तर ते हो म्हणाले, येतो.
हो, हो.
तू उतर खाली, मी येतो. आणि ती 1-1.5 वाजता तार आली होती, त्यामुळे थोडंसं घाबरायला झालं. तर मग त्यांनी पण विचारलं की वहिनी घाबरू नका, मी तार उघडून बघतो आणि तुम्हाला सांगतो काय आहे. तर नशिबाने ती मराठीमध्येच तार होती, त्यामुळे कोणालाच काही अवघड नाही गेलं. आणि त्यांनी हे लिहिलं होतं की वहिनी आपल्या चित्रपटाला राष्ट्रपती पारितोषिक मिळालं आणि नमस्कार. असं ते <laughs> ती तार वाचून झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने हसावं का रडावं,
<laughs> <laughs>
इतकी गंमत होऊन गेली. पण ही ओढ म्हणजे हे तारेचं सांगण्याचं म्हणजे ही ओढ की आता फोन नाहीये, आपण बोलू शकत नाही, मग कसं सांगायचं?
कळवायला हवंय.
हा असं.
<laughs>
कारण मुंबई पुण्याला तर फोन झाला असेल किंवा टीव्ही असतील, रेडिओ असतील, ऐकलं असेल, आम्ही त्या कुठल्याच प्रकारात मोडत नव्हतो. त्यामुळे त्यांनी ते, पण ही आठवण ठेवून सांगणं हे किती म्हणजे एवढ्या गोतावळ्यामध्ये, एवढ्या कारभारामध्ये आपल्या वहिनीची आठवण ठेवून त्यांना सांगणं हे
बरोबर आहे.
<chuckles>
खूपच कौतुकाची गोष्ट होती ती. <chuckles> नाही?
आपण एकमेकांचा या ठिकाणी आता निरोप घेऊया.
Thank you very much.
हा,
हो ना, कारण
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
<chuckles>